तर आपण कुर्ले घेतो. बघूया काय छोटी सुरमई. हे असत गाबे. बॅनी शिंगळा कशी? तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आपण इलाव मालवणात होणाऱ्या संध्याकाळच्या माशाच्या लिलावात. तर माशाचा संध्याकाळचा लिलाव होता दांडी बीचवर, सिंधुदुर्ग किल्ल्याच्या समोरच दाखवतोय तुमका आता. तर आज बघूया काय माशाचे रेट असतात. आज असा शनिवार आणि उद्या असं रविवार. तर शनिवार किंवा गुरुवार किंवा मंगळवार असे बोटी, सगळे बोटी येतात, म्हणजे जे ट्रॉलरचे मासे असतात ते येतात, त्यामुळे मासे असतले भरपूर. तर चला बघूया. सध्या कोलंबी वगैरे बाई स्वस्त म्हणतात, तर काय रेट हा कोलंबीचं वगैरे तो पण बघूया आपण. आपल्या पण काहीतरी घेऊया मासे खाऊ उद्या रविवारच्या. तर चला आता जाऊया लिलावात आणि रेट बघूया, मासे कसले कसले मासे येले ते बघूया. चला तर येऊन पोचलो आपण माशाच्या लिलावाच्या इथे. इकडे संध्याकाळचा माशाचा लिलाव होत आहे बघा समोर. समोरच सिंधुदुर्ग किल्ला आणि किल्ल्याच्या इथे म्हणजे दांडी बीचवर ह्या लिलाव होता, संध्याकाळचा माशाचा लिलाव. तर आज बघूया जाऊन काय काय मासे असतात आणि काय रेट असा माशाचा तो. चला तर सध्या कोलंबी जास्त आणि रेट पण विचारूया आता काय असतात ते.
1470 रुपये झाले आहेत बघ यात.
बघूया, भरपूर मासे असतात आणि जास्तीत जास्त कोलंबी. तर इथे असत कापी, सगळे कापी असत. इकडे बघूया काय छोटी सुरमई, माकुल, असं सरंगे, नाही नाही पापलेट आहे ती, बांगडे असत. इकडे पण चिंगळे असत.
पवन काय येतो 150 150.
बॅनी शिंगळा कशी?
150 रुपये किलो. 150.
ही टायनी, टायनी 150 रुपये आणि हे
ही 400 रुपये माकूल.
400 रुपये माकुल आहे बघा. आणि बांगड्याचे टोपले असत छोटे छोटे बास्केट आहे बघ. तर चिंगळा असत 150 रुपये ही आणि माकुल 400 रुपये किलो.
असत कुर्ले. कसे कुर्ले?
150 लावला, 150.
150 रुपये बास्केट. हे बघा समुद्री कुर्ले. इकडे असत मोठी कोलंबी. सोनू ही कशी?
450 रुपये किलो, ही 350 रुपये किलो, ही 400 रुपये किलो.
ती 400, 450 आणि हे 300.
400.
मोठी कोलंबी. इकडे काय इथे असं सुरमई छोटी सनाके. हे कसे किलो?
600 रुपये.
600 रुपये किलो.
460 नाही नाही रे.
छोटी सुरमई 600 रुपये किलो आहे. साधारण 1 किलो 2-3 बसतील. कसली गर्दी आहे. इकडे पण वाटे लागले तेव्हा. हे वागळी असत, हे फिंगर मार्क, खर्चे आणि सुरमई. समीर हे सुरमई कसे?
600-700 रुपये किलो.
हे 1 किलोचे असते 3. आणि हे वागळी सरका सरका जरा सरका 600 रुपये किलो. बांगड्याचे वाटे लागलेत. कुर्ली हे कसं वाटो? कसे कसे वाटे? 200 रुपये वाटो आहे. 200 रुपये वाटे. इकडे लिलाव होता.
720, 720, 720, 720, 720.
या साईडला हे मासे उतरले जातात. ते समोर जे बोटी असत त्या बोटीवरून मासे उतरतात. ते लोक त्या छोट्या बोटीन इकडे घेऊन येतात आणि त्यानंतर इकडे लिलावात नेतात. हे सगळे बोटी असतात, याच्यात पण मासे असतात. हे सगळ्या बोटीतून मासे उतरले आणि ते आता इकडे घेऊन येताले. अशी हातगाडी असतात त्याच्यावरून घेऊन येतात. हे असत गाबे.
चायनीज यायचे पोरांचे पैसे घे. 120.
हे बांगडे बघ इथे आहेत. वाटे पर्सनचे वगैरे असते. इथे पण टायनी असत. कशी आहे टायनी? 150. 150 रुपये किलो. हे सगळे कुर्ले. आणि काय छोटी सुरमई.
कोणा आहे सगळे?
ते काढ रे बोडा सगळे काढ.
बोडा आहे.
बांगडे 200, 5.5 तुका 5 किलो जाई तर घे.
बांगड्याचे वाटे असत, ताजे बांगडे 200 रुपये वाटो.
बांगड्याचे वाटे 200 रुपये बाबा. बोडा काढ, बोडा काढ ते.
आणि जरा मोठी असत 700 रुपये किलो. आणि पातोळी नाही, हे ना आपले ही पातोळी. इकडे असं रिबीन फिश म्हणजे बळे बळे
4200. वाकुल 450 कशी रेट बोल.
450 रुपये. हे काय असं लेप. बाबल्या कसे वाटे लावलं?
वाटे वेगवेगळे आहेत. 300 रुपये डोमा,
300 रुपये, सौंदळ 200, ते 200, हे 100. छोटी बेबी शार्क 100 रुपये. इकडे सगळे रिबीन फिश.
होता है, दाढ़ी होता है सुबह में दाढ़ी करके वो हो जाता है.
आणि हे काय सुनियारे,
ये
दोन सुनियारे. ए सुनियारे कसे? जिवंत असा. बाबल्या सुनियारे कसे?
किती होते? दोन 150 रुपये होते.
दोन 150 रुपयाचे दोन सुनियारे. बघ जिवंत जिवंत असा सुनियारे. झाला होता. तर मित्रांनो परत रेट बदललो. आता ही झाली 130 रुपये टायनी, हे बघा. आणि ही झाली 100 रुपये. ही 130 झाली. हे बघा, ही 100 रुपये किलो. तसंच काढा आहे, काढाय पण दिसतात छोटे आहेत पण ते सगळे पातोळी असत. याची आमटी मस्त होता सार. समीर का म्हणतं? किती मासे आहेत बघा, हे सगळे बारीक कोकरी असे बघ, कोकरी बांगडे, परत हे आपले बळे, हे असं बोडावे बोडाये.
असं तारली बघा 26 किलो झाली छोटी,
24 कोणाचे आहे?
24 किलो झाली. क्रेटचा 2 किलो वजन मिळून 26. शेतका ना ती कशी ती वाटो कसो? शेतकाचो वाटो 200 रुपये हो. बाकी काय घेण्यासारखे नाही कोलंबी शिवाय. तर बघूया काय असलं तर घ्यायचं, नाही तर मग नाही, कारण उद्या रविवार हा. मोठी कोलंबी. तसंच कुर्ले. गण्या कुर्ले कसे? हे गण्या कुर्ले गणू बघणार नाही हो माझ्याकडे. ते असत तर बरे, नाही रे ओके ओके. काय असत बांगडे सुरमई 2 किलो किती बसले? 4 5 6 7 8 9. 2 किलोत 9 बसले हो.
हे बांगड्या कसे?
भाऊ का, भाऊ का हे कसे?
400 रुपये, ही 600 रुपये.
400 आणि 600. ते मग वाटतं 9 बसले, 8 9 बसले. 150 2. ते माकोल कसे?
काय 1 किलो घाल रे.
ते माकोल कसे?
150.
150 रुपये किलो. आणि बांगडे
बांगडे 250.
250. आणि कुर्ले 150 रुपये ना?
दोन डब कुर्ले कुर्लिया.
कुर्ले कुर्ले धड असतले. ए हो का काका नो, कुर्ले धड असतले.
थांब रे थांब रे थांब रे. हे मोठे मोठे वेचून नाही यायचे पण संध्या मोठे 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 वेचून यायचे ना.
एक वेचून वेचून नका. सरसकट सरसकट 250 रुपये. मोठेच होते.
त्यांच्या त्याच्यातले मोठे
टुना म्हणजे आपल्या इकडे एका हापूस सिल्वर टुना ना यो, आपल्याकडे ते काय या म्हणतात ना बुगडी. आणि इकडे असं कोलंबी, ती हा आपली काय ती करली. ते ते कसले लाल मासेच म्हणतात ते का?
लाल मासे. तर मित्रांनो हे बघा, हे लोकांनी सगळ्यांनी आज मासे घेतल्यानी. आता उद्या रविवार आहे, ते सगळे लोक रविवारच्या बाजारात उद्या नेतले. आज ते मासे बर्फात मारून ठेवतले, घेऊन त्याच्यात बर्फ घालून ठेवल्यानी. काही लोकांनी आपल्या गाडीत भरून ठेवल्यानी. या साईडला सगळ्यांनी घेऊन ठेवल्यानी. ते बघ इकडे या साईडला पण सगळ्यांनी घेतल्याने. हे बघा असं बर्फ मारतात माशांका आणि असं बांधून ठेवतले आणि मग आपापल्या ठिकाणी जाऊन विकूक घेऊन जातले. यादव
130 रुपये.
ती कशी?
130 रुपये.
130 आणि 400,
हे 400. हे कसं आहे? 450.
450, 400 आणि 130.
हा भाऊ 400 400 नाही होणार हो.
सौंदर्याचा वाटो टायनीत असत. हे सगळे मासे 100 रुपये.
100 दे.
सौंदर्य 100 रुपये. <laughs> खुश झाले.
इकडे लावून ही जाळी काढून टाक, सगळे तिकडे लाव.
हे असत गाबे
चला 500 रुपये, 500 रुपये, एक एक किलो, एक एक किलो सुरमई.
500 रुपये छोटी साईज. या साईडला मासे घेतला तर बघा या साईडला असे कापून भेटतात, कोलंबी वगैरे सुट्टी करून भेटतंय बघा अशी. इकडे घ्यायची आणि सोमती इथून तुम्ही कापून घेऊ शकतास मासे वगैरे, कोलंबी वगैरे साफ करून घेऊ शकतास. ते तुमका सुकी मच्छी हवी तरी पण भेटता. हे बघा पॅकेटं केलेली आहेत सुरमईची असत. कशी आहे ती पॅकेटा?
350 रुपये.
ही ना, ही 350 रुपये. हे आहे ना ती सुरमई आहे ना. हां, बोंबील असत, सुको जवलो आहे, बांगडे असत मोठे. म्हणजे तुम्ही जर कधी इलात तर इथे या काकी असतात, इथे घेऊ शकतास. इथे मोठी सुरमई आहे बघ, एवढी मोठी आहे बघ. जसं पापलेट. हे पण सुके बांगडे असत. काकी कसे बांगडे सुके? 200 रुपयाचे 6 हे, आणि 100चे 8. म्हणजे छोटी साईज असं, ही थोडी मोठी साईज. आणि बोंबील असत, जवलं असा. म्हणजे सुकी मच्छी पण तुमका हवी तर इकडे भेटता. इथे पण कोलंबी असं सगळे.
350 रुपये किलो, 350 रुपये किलो, 450 रुपये किलो.
350 रुपये किलो, 450, 350.
जिवंत माल, जिवंत माल.
मस्त.
झणझणीत, लाल वडा, लाल वडा. 450 रुपये किलो, 450 रुपये किलो, 350 रुपये किलो.
300 रुपये किलो सरसकट
300 रुपये,
लॉट.
300 रुपये किलो, 300,
हे ही बॅनी कोणाची ही?
300 रुपये.
तर आपण कुर्ले घेतो, बघूया कसे किलो सांगतात ते. हे गेलो बॅनी, बघूया कसे सांगतात. 150 रुपये 2 किलो. हे बघ,
वाटो 100 100 रुपये,
150 रुपये 2 किलो.
होय, झूम झूम इन झूम आउट करून पळय. 200 रुपये ते झूम इन झूम आउट करून पळय.
तर आपण घेतलं खेकडे, हे बघा 150 रुपये किलो. रोज खाडीचे खातो, आज समुद्राचे खाऊन बघूया. तर आपण घेतलं कुर्ले, ह्या भावाकडे घेतलं 150 रुपये किलो. आज समुद्राचे म्हटलं कुर्ले खाऊन बघूया, रोज खाडीचे खातो. <laughs> चला आता निघूया घरी. चला तर मित्रांनो आपण घेतलं कोलंबी आणि कुर्ले आणि आता जाऊया घरी. नाग्या चल माझी पिशी ती. Thank you हां सांभाळल्याबद्दल. हां <laughs> अरे दिसा ना तू ना आमच्या हडियातलो असतो नाहीतर काय. तर मित्रांनो येऊन पोचले आता मी घरी. आज मासे भरपूर होते, चिंगळा भरपूर होते. आम्ही पण घेतलंय 1 किलो कोलंबी आणि कुर्ले घेतलंय. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर.